Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्यातली प्रत्येक माहिती ही तुमच्यासाठी उपयोगाची ठरणार आहे, कारण श्रावण महिना म्हटलं तर भरपूर सेवा करण्याचा महिना आहे आणि भरपूर फलप्राप्ती करून घेण्याचा महिना आहे. कारण भोलेनाथ म्हटलं तर थोड्याशा सेवेने देखील प्रसन्न होत असतात, हे आपल्याला ठाऊकच आहे. त्यामुळे भगवान शंकरांची सेवा तर आपल्याला भरभरून करायची आहे. पण उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं तर स्वामी भक्तांसाठी विशेष मानला जातो. गुरुवारच्या दिवशी आपण स्वामी महाराजांच्या विविध प्रकारच्या सेवा करत असतो. त्यासोबतच दैनंदिन जे आपलं रुटीन असतं ते देखील आपलं थोडंसं वेगळ्या पद्धतीचं असतं. जसं की महिला हळदीचं लेपन वगैरे करत असतात. आपला उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन केल्याने आपल्या घरातील वातावरण जे आहे ते मंगलमय होण्यासाठी मदत होत असते. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण हळद टाकत असतो. या झाल्या नेहमीच्या गुरुवारच्या गोष्टी. पण उद्याचा गुरुवार म्हटलं तर श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि श्रावण महिन्यामुळे आपल्याला गुरुवारच्या दिवशी नेमकं विशेष असं काय करायचं आहे असे अनेक प्रश्न कमेंटद्वारे विचारले जातात. त्यामुळे तोच व्हिडिओ घेऊन आपण आलो आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता तुम्ही भगवान शंकरांच्या सेवा करत असाल, परंतु स्वामी महाराजांच्या नेमकं कुठल्या सेवा कराव्या हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर बघा, सगळ्यात प्रभावी अशी जी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण करण्याची अनेकांची इच्छा असते, परंतु जेव्हा आपल्या गुरूंची इच्छा होते ना आपल्याकडून काहीतरी सेवा करून घेण्याची, तेव्हा खरं तर आपल्याकडून ती सेवा होत असते. बघा, मग आपण कितीही अडचणीत असो, परंतु जर आपल्या गुरूंनी ठरवलं ना की नाही याच्याकडून ही सेवा करून घ्यायची, तर नक्कीच ते आपल्याकडून करून घेतात. आणि तुमचीही खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची, तुम्ही कधीही यापूर्वी केलं नसेल किंवा केलं असेल पण श्रावणाच्या निमित्ताने तुम्हाला करायचं असेल तर अर्थात तुम्ही ही सेवा करू शकतात. आता उद्या गुरुवार आहे, गुरुवारपासून तुम्ही नक्कीच गुरुचरित्र पारायण लावू शकतात. पण गुरुचरित्राच्या पारायणाच्या बाबतीत अनेक असे प्रश्न येतात की मग त्याचे नियम खूप कडक आहेत, मग आम्हाला करणं शक्य होत नाही. तर हे बघा, आपल्याला जर काही करायचं म्हटलं तर थोडेसे कष्ट हे सोसावेच लागतात. आपण देवाकडून इतक्या अपेक्षा ठेवतो आणि मग देवासाठी आपण थोडेसे कष्ट सहन केले किंवा थोडेसे नियम पाळले तर कुठे बिघडतं. पण तरीही ते सगळं करूनही जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर नक्कीच त्याऐवजी तुम्ही कुठल्या सेवा करू शकतात. तर श्री सप्तशती गुरुचरित्र सार हे पुस्तक किंवा हा जो ग्रंथ आहे तो तुम्ही आणू शकतात आणि उद्यापासून रोज त्याचा एक पाठ करू शकतात. बघा, ते वाचनासाठी तुम्हाला जास्तीत जास्त दीड ते दोन तास लागणार आहे. तुम्ही नवीन असाल तर अडीच तास तुम्ही पकडून चला, पण एवढा वेळ तुम्हाला नक्कीच काढायचा आहे. आता ही सेवा केल्याने काय होतं तर नक्कीच गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याचा कंटाळा येतो म्हणून आपल्याला ही सेवा करायची नाही तर खरंच तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्यच होत नाही. घरातलं वातावरण बऱ्याचदा असं असतं, आपली इच्छा असते नियम पाळण्याची, परंतु घरचे ऐकायला तयार नसतात. मग अशा वेळेस काय करायचं तर तुम्हाला हा सोपा उपाय सांगितलेला आहे. हा ग्रंथ देखील तितकाच प्रभावी आहे. आता बरेच जण म्हणतील की आमच्याकडे तोही वेळ नाही, इच्छा आहे सेवा करण्याची पण वेळच नाही तर काय करायचं. तर बघा, तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ आहे. नित्यसेवेमध्ये गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे, ती रोज तुम्हाला वाचायची आहे. आता ती वाचण्यासाठी किती वेळ लागतो तर फक्त दहा मिनिट लागतात. आता दहा मिनिट तर कोणीही काढू शकतो, त्यामुळे दहा मिनिट काढून रोजच्या रोज गुरुचरित्र अवतरणिका तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर स्वामींची दुसरी प्रभावी सेवा जी आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. आता हे नव्याने सांगण्याची गरज नाही, प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी चरित्र सारामृत हे ठाऊक आहे आणि बरेच पारायण तुमची करूनही झाली असतील. एखादा जर भक्त असेल तो म्हणतो की मी स्वामी भक्त आहे, पण त्याने जर स्वामी चरित्र वाचलं नसेल तर मग त्याच्या सेवेला काहीही अर्थ नाही. माफ करा असं बोलत आहे, पण आपण जर स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्याकडून स्वामी चरित्र सारामृतचं पारायण झालंच पाहिजे. तर ही सेवा देखील तुम्ही करू शकतात. आता रोजच्या रोज तुम्ही एक पारायण केलं तरीही चालणार आहे, कारण स्वामी चरित्र सारामृत वाचायला फक्त आणि फक्त पंचवीस मिनिट लागतात. न जुने जर असाल तर तुम्हाला वीसच मिनिट लागत असतील, पण नवीन असाल तर पंचवीस ते तीस मिनिट तुम्ही पकडून चला, एवढा वेळ तुम्ही नक्कीच काढू शकतात. पण रोजच्या रोज तुम्हाला करणं शक्य होणार नसेल तर कमीत कमी श्रावण गुरुवार प्रत्येक म्हणजे श्रावण गुरुवार जेवढे येणार आहे त्या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचं एक, तीन, पाच, सात जेवढं तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढी पारायण करायची आहे. आता बघा, एक पारायण केलं तर कमी फळ मिळेल आणि सात केलं तर खूप मिळेल असा गैरसमज तुमच्या मनामध्ये चुकूनही आणू नका. बघा, तुम्ही सात पारायणं केली आणि जर तुमचं लक्ष त्या ठिकाणी नसेल, तुमच्या मनात भलते सलते विचार चालू असतील तर मग त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. पण जर तुम्ही एक जरी पारायण केलं पण ते अगदी मन शांत ठेवून केलं, अगदी मन लावून तुम्ही जर ते वाचलं, ते समजून घेण्याचा प्रयत्न केला, स्वामी महाराजांशी एकरूप होण्याचा प्रयत्न केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचं दहा पटीने फळ मिळणार आहे. म्हणून एकच सांगते, सेवा छोटी करा, मोठी करा, परंतु ती मनोभावे करा, मनापासून करा आणि विश्वासाने करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. त्यानंतर स्वामी महाराजांची पुढची जी प्रभावी सेवा आहे ती म्हणजे माळ जप. तुम्ही रोज अकरा माळा जप करा. तुम्हाला जर रोज करणं शक्य नसेल तर कमीत कमी गुरुवारच्या दिवशी का होईना, पण श्रावण गुरुवार आहे म्हणून तुम्ही अकरा माळा जप करण्याचा प्रयत्न करा. ती देखील अतिशय प्रभावी सेवा आहे, कारण नामस्मरण म्हटलं तर नामस्मरणापेक्षा मोठी सेवा कुठलीही नसते, हे तुम्ही ऐकलं असेल. कारण नामस्मरण हे कोणालाही करता येतं, कुठेही, भलेही तुम्ही हातात माळ घेऊ नका, पण जर तुम्ही सतत जप करत असाल तर ते नाम स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणार आहे आणि स्वामी महाराज तुमच्या हाकेला नक्कीच धावून देखील येणार आहे. त्यानंतरची पुढची सेवा म्हणजे तारक मंत्राची.
तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही या श्रावणामध्ये करू शकतात. उद्यापासून करणं शक्य असेल तर उद्यापासून करा किंवा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा करा. परंतु अकरा जर अकरा अनुष्ठान करण्याचं जर तुम्ही ठरवलं असेल तर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा अकरा दिवस. म्हणजे काय, तर आज मी अकरा वेळेस तारक मंत्र म्हणत आहे तर कंटिन्यू मला अकरा दिवस अकरा वेळेसच तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीची तुम्ही तारक मंत्राची सेवा म्हणजेच तारक मंत्राचं अनुष्ठान नक्कीच करू शकता. त्यानंतर सगळ्यात प्रभावी आणि अगदी लवकर फळ मिळणारी सेवा म्हणजे अकरा गुरुवारचं व्रत. अनेकांची इच्छा असेल अकरा गुरुवारचं व्रत करण्याची, पण अजूनही शक्य झालं नसेल तर श्रावण महिना हा खूप शुभ आहे आणि ह्या दिवसामध्ये किंवा या महिन्यामध्ये जर तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. बघा, अकरा गुरुवारने अनेकांना संतान प्राप्ती झालेली आहे, नोकरी लागलेली आहे, विवाहामध्ये अनेक अडचणी होत्या परंतु त्या अडचणी देखील सुटलेल्या आहे. म्हणजे जी समस्या असेल ती आपण ह्या एका सेवेने सोडवू शकतो. फक्त त्यासाठी आपले प्रामाणिक प्रयत्न देखील गरजेचा आहे. त्यासोबतच आपल्यामधला जो विश्वास आहे तो देखील तितकाच प्रामाणिक असायला हवा. बघा, अकरा गुरुवारची सेवा करण्याची तुमची इच्छा असेल तर अकरा गुरुवार तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतरची सेवा घोर कष्टक धारण स्तोत्र. बघा, ही हे जे स्तोत्र आहे ते देखील अतिशय प्रभावी आहे. तुमची कितीही मोठी अडचण असू द्या ती स्वामींसमोर मांडा आणि स्वामींना सांगा मी रोज अशा अशा पद्धतीने हे स्तोत्र म्हणणार आहे, तुम्ही मला या अडचणीतून मार्ग दाखवा, यातून मला बाहेर काढा. शंभर टक्के तुमची ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळणार आहे. दैवी शक्तीची साथ तुम्हाला प्राप्त होणार आहे. फक्त तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर मग संकल्प घेतल्यानंतर तुम्ही जेवढ्या वेळेस कबूल केला आहे तेवढ्या वेळेस तुम्हाला ते स्तोत्र म्हणणं गरजेचं आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्याय अतिशय प्रभावी असा चौदावा आणि अठरा चौदावा आणि अठरावा अध्याय आहे. बघा, गुरुचरित्र म्हटलं तर प्रत्येक अध्याय हा महत्त्वाचा आहे, पण तुम्हाला इतर कुठल्याही सेवा करणं शक्य होत नाही, पारायण करणं शक्य होत नाही तर कमीत कमी तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा हे दोन अध्याय तुम्हाला रोजच्या रोज वाचायचे आहे. यासाठी काहीही नियम नाही, याच वेळेत वाचा की त्याच वेळेत वाचा असंही काही नाही. तुम्हाला जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही नक्कीच वाचू शकतात. फक्त मनोभावे वाचण्याचा प्रयत्न करा. काहीही सेवा करणं शक्य झालं नाही तर ही सेवा तर तुम्ही नक्कीच करू शकतात, कारण हे वाचण्यासाठी देखील तुम्हाला फक्त आणि फक्त पाच ते दहा मिनिट लागणार आहे. तर स्वामी भक्त हो, श्रावणानिमित्त स्वामी महाराजांची किंवा दत्त महाराजांची कुठली सेवा करावी ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच मिळालं असेल. आता जेवढ्या काही सेवा सांगितलेल्या आहे त्या प्रत्येक सेवेचा एक विशेष असा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर बनवलेला आहे. त्याविषयी जर तुम्हाला शंका असेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात किंवा तुम्ही कमेंटद्वारे देखील तुमचे प्रश्न नक्कीच विचारू शकता. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत असते आणि यापुढेही करत राहणार आहे. तर नक्कीच श्रावणातील गुरुवार तुम्हाला भरभरून फळ देवो एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.